नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. maharashtraची निवडणूक झाली, maharashtraचा मुख्यमंत्री ठरला, पण maharashtraमध्ये मंत्रिमंडळाहून सध्या वाद पेटला आहे. पहा, लक्षात घ्या, सध्या maharashtraतील लोकांना ज्या जाहीरनाम्यातून सध्या तुम्ही निवडणूक लढवली आहे आणि ज्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500पेक्षा 2100 रुपये मिळणार, याचं पाप कोण फेडणार? कारण महिलांना जे आश्वासन देऊन तुम्ही निवडणूक लढवली त्या आश्वासनाचा पापाचा वाली तुम्ही होणार का? दुसरी गोष्ट, जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार अशा प्रकारचा उल्लेख आहे, त्याचा विचार कोण करणार आहे? तिसरी गोष्ट, या ठिकाणी जे बेरोजगार आहेत त्या बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणार अशा प्रकारचा जाहीरनाम्यामध्ये उल्लेख आहे. मग याचा पापाचा वली कोण नेमका होणार? म्हणजे या ठिकाणी सध्या प्रत्येक व्यक्तीला मंत्री व्हायचंय, पण या सामान्य जनतेचा विचार करणारा वाली कोण आहे? कारण जर पाहिलं महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या सरकारमध्ये प्रत्येक आमदाराला वाटते मी मंत्री झालं पाहिजे. सध्या बघितलं असेल मंत्रिमंडळाहून रस्सीखेच चालू आहे, पण सध्या काही लोक म्हणतायत की या ठिकाणी साहेबांनी शिंदेंचा खरंच कार्यक्रम वाजवला का? म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न लोक का विचारतायत? तुम्हाला माहिती पाहिजे, महायुतीमध्ये 3 मित्र पक्ष आहेत. या 3 मित्र पक्षांना कशा प्रकारे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे हे तुम्हाला माहितीच आहे. पण सध्या पाहायला गेलं तर या लोकांना फक्त मंत्रिपदाची लालूच आहे का? सामान्य जनतेचे प्रश्न कधी सोडवणार? कारण तुम्ही पाहायला गेलं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा शपथ घेतली, पण या ठिकाणी सामान्य जनतेला जे जाहीरनाम्यात तुम्ही सांगितलं त्या जाहीरनाम्यानुसार तुम्ही खरंच त्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार आहात का? शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहात का? आणि 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये महिलांच्या खात्यात टाकणार आहात का? कारण जे प्रश्न होते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला लोकांनी सत्तेत बसवलंय आणि या सत्तेचा माज न बाळगता या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सध्या तत्पर राहायला पाहिजे. या सामान्य लोकांनी तुमच्यावर विश्वास दाखवलाय, त्या विश्वासाचा वाली तुम्ही ठरला आहात, पण त्या विश्वासाला विश्वासघातामध्ये रूपांतर करू नका. म्हणून लक्षात ठेवा, ladkibahinyoujna फक्त मतदानासाठी वापरली असेल तर येत्या काळात सुद्धा निवडणुका होतील. म्हणून लक्षात ठेवा, या महिलांना जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता तुम्ही केलीच पाहिजे, नाही तर 100% या पापाचा वाली तुम्ही ठरणार आहात. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना सुद्धा महत्त्वाची लालूच कोणती दाखवली की शेतकऱ्यांचे कर्जमाफी करणार आहोत, पण कर्जमाफी करत असताना तुमच्या अटी व शर्ती पाहून या ठिकाणी शेतकरी सुद्धा कंटाळला आहे. म्हणून या अटी व शर्ती बाजूला ठेवून शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार याच्याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलंय. म्हणून याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे, नाहीतर फक्त तुमचं लक्ष आहे मंत्रिपदावर. मंत्रिपदावर तुम्ही बसताल पण या शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्हाला सोडवावेच लागतील, कारण या सर्व लोकांनी तुमच्यावर विश्वास दाखवलाय. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी खरंच तुम्ही पुढे येणार आहात का? कारण बेरोजगारांनी जर पाहिलं गेलं तर अनेक वर्ष बेरोजगारीतून अजून मुलं बाहेर आले नाहीयेत. त्यांना रोजगार मिळवण्यासाठी त्यांच्या पदसंख्येत तुम्ही वाढ केली पाहिजे. या सर्व गोष्टींची तुम्हाला जाणून बुजून जर या लोकांची दिवाळखोरीपणे सारखा विश्वासघात करायचा असेल तर हे लोक पुढच्या निवडणुकीत विश्वास ठेवणार नाहीयेत. म्हणून या लोकांचा विश्वास जसा तुम्ही घेतला तसा विश्वासघात नका करू. म्हणून या ठिकाणी मंत्रिपदावर बसण्याच्या अगोदर या सामान्य लोकांना ज्या जाहीरनाम्यातून तुम्ही सांगितलंय त्या पूर्ण गोष्टी केल्याच पाहिजेत. याही पलीकडे पाहायला गेलं तर अनेक गोष्टीमध्ये सध्या या ठिकाणी महायुतीमध्ये एका पक्षाला जास्त बहुमत मिळाल्यामुळं दुसऱ्या पक्षाला जर दुजाभाव दिला तर 100% लोक कार्यक्रम केला असं म्हणणारच आहेत, कारण यांना फक्त पाहिजे ती सत्ता, लोकांचं काहीच घेणं देणं नाही, अशा प्रकारचा एक मेसेज सर्व जनतेमध्ये जाऊ शकतो. म्हणून पहिल्या सुरुवातीला तुमचा प्रश्न असला पाहिजे की या सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जे जाहीरनाम्यात उल्लेख केलाय त्या जाहीरनाम्यातील प्रत्येक गोष्टीची पूर्तता आपण केली पाहिजे. यावरच सामान्य जनतेचा विश्वास टिकून राहू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे maratha आरक्षणाचा जो मुद्दा आहे ते मुद्दा तुम्ही चांगल्या प्रकारे हाताळला पाहिजे आणि जरांगे पाटलांना टार्गेट न करता सामान्य माणसाला maratha आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी तुम्ही तत्पर राहिलं पाहिजे आणि तो महत्त्वाचा मुद्दा योग्य रीतीने सोडवला पाहिजे. नाही तर तुम्ही लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्ही सामान्य जनतेची कशा प्रकारे फसवणूक करत आहात हे लोकांना कळेल. म्हणून लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्ही सत्तेत बसला आहात तर सत्तेमध्ये बसल्यानंतर सामान्य माणसाला जो विश्वास दाखवला आहे, जे आशेचे किरण दाखवले आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही तत्पर राहिलं पाहिजे, तरच तुमचा विश्वास जास्त काळ टिकणार आहे. नाहीतर हा विश्वासघात असेल आणि कायमस्वरूपी लोक पुढे विसरणार नाहीयेत. म्हणून लक्षात ठेवा, जे काही तुम्ही लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये सांगितले ते तात्काळ टाकलेच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशा प्रकारचा उल्लेख तुम्ही केला आहे ते 100% झालेच पाहिजे. तिसरी गोष्ट, बेरोजगारांना रोजगार मिळवण्यासाठी तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं त्याची सुद्धा तात्काळ अंमलबजावणी झालीच पाहिजे. आणि चौथी गोष्ट, maratha आरक्षणाचा तिढा तुम्ही 100% सोडवताल हे सर्व जनतेला माहिती, पण तुम्ही जर नाही सोडवला तर ही जनता येत्या काळामध्ये अनेक निवडणुका असतात त्याला सुद्धा तुम्हाला मुकावं लागणार आहे. पण सध्या maharashtra त चर्चा चालू आहे ती EVM मशीनवरून. मग सध्या EVM मशीनमध्ये घोटाळा आहे.
की नाही हे न्यायालय ठरवणार आहे. पण सध्या लोकांचा विश्वास तुम्ही जर गमावला तर परत हा विश्वास तुम्हाला मिळवता येणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून सध्या सत्तेची लालूच न बाळगता सामान्य माणसाचे जे प्रश्न पुढे ठेवून तुम्ही निवडणूक लढवली त्या सामान्य माणसांचे प्रश्न तुम्ही सोडवणार आहात हे 100% तुम्ही सांगितलं पाहिजे. नाही तर अटी व शर्तीला बळी पडून या लोकांना तुम्ही फायदा देणार नसताल तर लोक सुद्धा विसरणार नाहीयेत. म्हणून लक्षात ठेवा, महायुतीचं सरकार असेल तर महायुतीच्या सरकारने सुद्धा प्रत्येक पक्षातील व्यक्तींनी सुद्धा या सामान्य जनतेला जे आश्वासनं दिले, मग ते लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, बेरोजगारांना रोजगार असो आणि maratha आरक्षणाचा तिढा असो, maratha आरक्षणाचा तिढा तुम्ही सोडवलाच पाहिजे. समाजातील जे भांडणतंटे आहेत ते दूर केलेच पाहिजे, कारण भांडणतंटे लावणारे तुम्हीच आणि सोडवणारे तुम्हीच, कारण तुम्हाला जमते राजकारण. पण माणसाला या ठिकाणी प्रत्येक गोष्टी लक्षात आहेत, जे राजकारण करत आहेत, कोण समाजकारण करत आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. कारण तुमचं राजकारण फक्त सत्तेसाठी आहे की अशा प्रकारचा लोकांमध्ये मॅसेज न जाता लोकांचे प्रश्न सोडवा, लोकांना चांगल्या प्रकारे विश्वासात घ्या, त्यांचा विश्वासघात करू नका. या व्हिडिओ मार्फत एवढंच सांगायचंय, कारण सध्या सत्तेचा माज कुठल्याच प्रकारचा कामाचा नसतो. मग सत्तेमध्ये बसलात तर सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहात एवढं विसरू नका, हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो. कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांची तुम्ही फसवणूक करताल तर या महिलांचा विश्वासघात होईल. म्हणून आता अटी व शर्ती लावून काहीच फायदा नाही, निवडणुकीच्या पूर्वी लावायला पाहिजे होत्या, आता लावून अशा प्रकारचं होईल की तुम्ही फक्त त्या महिलांचे मतं मिळवण्यासाठी जाहीरनाम्यात उल्लेख केला, एवढंच लोकांमध्ये बॅड मेसेज जाईल. म्हणून या सर्व जे काही आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासनाकडे तुम्ही लक्ष द्या आणि त्या आश्वासनाची पूर्तता करा, एवढंच सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्या सत्तेत बसलात, बहुमत प्राप्त आहे, तर बहुमत प्राप्त असल्यावर सगळ्या गोष्टी शक्य असतात आणि सर्व गोष्टी शक्य असल्यास त्या पूर्ण केल्याच पाहिजेत, एवढंच सामान्य जनतेचं तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुमच्याकडून मागणी आहे. एवढंच तुम्हाला जरी कळालं तर येत्या काळात हा विश्वास वाढेल आणि जर तुम्ही या मागण्या पूर्ण नाही केल्या तर 100% तुम्ही विश्वासघात केला याच्याहून निष्पन्न होईल. तर एवढं लक्षात ठेवा आणि इथून पुढे या सर्व गोष्टी पूर्ण करताल हीच अपेक्षा सर्वसामान्य जनतेची आहे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.